Beed मध्ये एकेकाळी मुंडेंच्या जादूच्या कांडीची निवडणुकीत चर्चा व्हायची. शेवटची जादूची कांडी चालली ती सुरेश धस फुटल्यानंतर झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीत. तेव्हा संख्याबळ नसताना भाजपचा जिल्हा परिषद अध्यक्ष धस यांच्यामुळे झाला होता. आता पुन्हा Beed मध्ये जादूच्या कांडीची चर्चा होते आणि त्याची सुरुवात झाली आहे ती गेवराईपासून. गेवराई नगर परिषदेची निवडणूक या महिन्यात होणार आहे. ज्या गेवराईने गोपीनाथ मुंडे आणि प्रीतम मुंडेंना लोकसभा निवडणुकीत 30,000च्या आसपास नेहमीच लीड दिली, त्याच गेवराईमध्ये भाजपचा आमदार असताना 2024च्या लोकसभा निवडणुकीत Pankaja मुंडेंना मात्र 39,000 मतांची पिछाडी पदरात पडली होती. त्यामुळे Pankaja मुंडेंच्या पराभवात गेवराई मतदारसंघाचा मोठा वाटा होता. त्याच गेवराईत विधानसभा निवडणुकीनंतर भाजपचा चेहरा सुद्धा तिथे राहिला नव्हता. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी गेवराईमध्ये दोन मोठे चेहरे भाजपला मिळाले आहेत. एक म्हणजे Badamrao Pandit आणि दुसरे म्हणजे Balraje Pawar. लक्ष्मण पवार आणि Balraje Pawar या बंधूंचं गेवराई शहरात वर्चस्व आहे, तर Badamrao Pandit हे तालुक्यात चांगलं काम करतात असंच दिसतंय. दुसरीकडे अमरसिंह पंडित आणि आमदार Vijaysinh Pandit यांना गेवराई नगर परिषदेची सत्ता काबीज करायची आहे. गेवराई नगर परिषदेच्या 19 जागांसाठी निवडणूक होते. नगराध्यक्षपद हे सर्वसामान्य महिलेसाठी आहे. भाजपकडून बाळराजे पवारांच्या पत्नी गीता पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, तर राष्ट्रवादीकडून शीतल महेश दाभाडे या उमेदवार असणार आहेत. त्यासोबतच इतर पक्षांचेही उमेदवार या ठिकाणी असू शकतात. गेल्या निवडणुकीत या नगर परिषदेमध्ये भाजपने एक हाती सत्ता मिळवली होती. त्यावेळी थेट भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पंडित विरुद्ध पवार असाच सामना झाला होता. त्यात भाजपने 19 पैकी 18 जागा जिंकल्या होत्या आणि नगराध्यक्षपदही आपल्या ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी लक्ष्मण पवार हे भाजपचे सत्तेतले आमदार त्यावेळी होते. आता Vijaysinh Pandit हे आमदार आहेत, जे स्वतः सत्तेतही आहेत. त्यामुळे एक प्रकारे महायुतीमध्येच ही लढत गेवराईमध्ये होणार आहे. पंडित यांनी मधल्या काळात आपली ताकद वाढवली. शिवाय जरांगे फॅक्टरची मदत जशी विधानसभेला पंडितांना झाली तशीच नगर परिषद निवडणुकीत होते का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. Balraje Pawar हे Pankaja मुंडेंचा फोटो लावून त्यांचा प्रचार करणार आहेत, कारण ते भाजपचे उमेदवार आहेत. ओबीसी मतही त्यांच्याकडे आकर्षित होतील, त्यामुळे तिथे जरांगे समर्थक काय भूमिका घेतात त्याकडेही लक्ष असणार आहे की नाही. शहरी भाग असल्यामुळे जातीय फॅक्टरपेक्षा स्थानिक विकासाचे प्रश्न निवडणुकीत महत्त्वाचे ठरतात, ते पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल. जादूच्या कांडीची दुसरी चर्चा होते ती माजलगाव नगर परिषदेत. माजलगावमध्ये नेहमीच Prakash Solanke यांचं वर्चस्व राहिलंय. मात्र 2014 ते 2019 सोळंके तिथे आमदार नव्हते. त्याच काळात 2016मध्ये झालेल्या माजलगाव नगर परिषद निवडणुकीत 24 पैकी 5 जागेवर भाजपचे नगरसेवक, 8 ठिकाणी राष्ट्रवादीचे, 8 स्थानिक आघाडीचे नगरसेवक निवडून आले होते. नगराध्यक्ष हा भाजप आणि स्थानिक विकास आघाडीचा त्यावेळी झाला होता. भाजप आणि स्थानिक विकास आघाडीमध्ये तत्कालीन आमदार RT Deshmukh, Mohan Jagtap, Sahal Chaus हे नेते एकत्र आले होते आणि सहाल चाऊस हे त्यावेळी नगराध्यक्ष झाले होते. मात्र त्यानंतर सहाल चाऊस यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना अटकही झाली. 24 पैकी 19 नगरसेवकांनी चाऊस यांच्या विरोधात अविश्वासदर्शक ठराव आणला आणि त्यानंतर Prakash Solanke ंनी डाव टाकत स्थानिक आघाडी फोडून थेट राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष बसवला होता. माजलगावात सध्याची परिस्थिती जर पाहिली तर Prakash Solanke हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. Mohan Jagtap हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. माजलगावात भाजपला तसा मोठा चेहरा नाहीये, त्यामुळे तिथे थेट Prakash Solanke आणि Mohan Jagtap अशी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी थेट लढत होऊ शकते. शिवाय तिसरी आघाडी स्थापन करून तिथे काही प्रमाणात चर्चा देखील केली जाते की वेगळं काही समीकरण जुळून येऊ शकतं. त्यात बाबूराव पोटभरे, अशोक डक, सहाल चाऊस काय करतात त्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. माजलगाव शहरात मुस्लिम मतदार निर्णायक आहेत, त्यामुळे मुस्लिम मतदारांवर प्रभाव असलेले सहाल चाऊस, मंजूर शेख हे काय भूमिका घेतात त्यावरही बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे ओबीसी महिलांसाठी आहे, त्यामुळे भाजपकडून अश्विनी मेंढके, रेश्मा मेंढके, मीरा तिडके अशी काही नावं चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादीकडून संध्या भांडेकर, मनीषा लंगडे, तर शरद पवारांच्या पक्षाकडून मनीषा नाईक नवरे हे उमेदवार चर्चेत आहेत. शिवाय तिसरी आघाडी झालीच आणि मुस्लिम महिला ज्यात सहाल चाऊस आणि मंजूर शेख यांच्या कुटुंबातील महिला निवडणुकीच्या मैदानात येऊ शकते असंही चर्चा आहे. त्यापैकी कोणी उमेदवार झाल्यास तिरंगी लढत ह्या ठिकाणी होऊ शकते असंच चित्र आहे. आता यात धनंजय मुंडे काय भूमिका घेतात तेही महत्त्वाचं आहे, कारण एकाच पक्षात असलेले धनंजय मुंडे आणि Prakash Solanke यांच्यात कटुता आलेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे या निवडणुकीत माजलगावमध्ये लक्ष घालतात का आणि Prakash Solanke अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करतात का त्याची देखील चर्चा होते. आणि तिसरी आघाडी काय करते त्यात धनंजय मुंडे इन्व्हॉल्व्ह होतात का ते पाहणंही महत्त्वाचं असेल. आता गेवराई आणि माजलगाव या दोन तालुक्यात जरांगे फॅक्टर मोठा प्रभाव टाकतो. माजलगावात ओबीसी आणि मराठा दोन्हीही तुल्यबळ आहेत, त्यामुळे जसा लोकसभा आणि विधानसभेला जरांगे फॅक्टर त्या त्या मतदारसंघात चालला तसा तो नगर परिषदेत दिसतो, त्यावर देखील बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. Prakash Solanke आणि Vijaysinh Pandit यांनी मनोज जरांगेंसोबत मधल्या काळात जुळवून घेतलंय, त्यामुळे त्याचा निवडणुकीत त्यांच्यावर कसा परिणाम होतो, काही मदत होते का की ओबीसीचा उलट परिणाम दिसतो त्याकडेही लक्ष असणार आहे. मात्र जसं विधानसभा लोकसभेला पाहिलं तसं नगर परिषद निवडणुकीत दिसणार नाही. नगर परिषद निवडणुकीत शहरातले प्रश्न, शहरातल्या गोष्टी यापुरती निवडणूक मर्यादित राहते का आणि त्याचाच प्रभाव निवडणुकीत दिसतो का ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच Beed जिल्ह्यातील या दोन महत्त्वाच्या नगर परिषदा यात कोणाची जादूची कांडी चालते, कोण निवडून येतं, कोण सत्ता राखतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोण या ठिकाणी बाजी मारू शकतं याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.